नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nagar Parishad Bharti 2025 ची महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण पाहणार आहोत की नगर परिषद आणि राज्य संवर्ग भरतीची वेळापत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेले आहे. तुमची भरती कधी होणार आहे आणि नियुक्ती कोणाकडून केल्या जाणार आहे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्यासोबतच नगर परिषद आणि इतर कोणत्या विभागात भरती निघणार आहे याच्याबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला आज देणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून संपूर्ण भरतीची अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नगर परिषद आणि राज्य संवर्ग भरती यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की पदांची श्रेणी आणि कोणकोणती पदे आहेत आणि रिक्त जागा किती आहेत आणि भरती प्रक्रिया कोणाकडून राबवल्या जाणार आहे. आता सर्वात आधी जर बघितलं आपण पदाची श्रेणी तर बघा, राज्य संवर्ग भरती यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे पदे आहे कर निर्धारण व प्रशासकीय सेवा यामध्ये रिक्त जागा किती आहे तर बघा 723 आहेत. लेखा व परीक्षण, लेखा परीक्षण यासाठी जर बघितलं तर 196 रिक्त जागा आहेत. आणि त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत, संगणक, पाणी पुरवठा याच्या बघा टोटल 600+ जागा जे रिक्त आहेत. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा स्वच्छता निरीक्षकसाठी 302 जागा रिक्त आहेत. आता बघा याची जी एक्झाम आहे ते MPSC मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा MPSC मार्फत ही एक्झाम भरती जे कंडक्ट केल्या जाणार आहे. टोटल जे तुम्ही इथं बघू शकता कोणकोणते विभाग आहेत तर इथं संपूर्ण माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आता खाली जर बघितला आपण तर बघा सर्वात इम्पॉर्टंट की नगर परिषद गट क आणि गट ड भरती, जे की बघा यामध्ये पदे दिसून येणार आहे तुम्हाला वरिष्ठ लिपिक, लिपिक, वायरमन, उद्यान सहाय्यक. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा वाहन चालक, शिपाई, इतर अशी पदे. यामध्ये जर बघितलं आपण तर बघा टोटल जे आहे वॅकन्सी सांगण्यात आलेले आहे की 4000+ जे आहे तुम्हाला नगर परिषदचे जे वॅकन्सी आहे तुम्हाला इथं दिसून येणार आहे. आता बघा याची जी एक्झाम आहे ती कोण कंडक्ट करणार आहे तर बघा TCS किंवा IBPS मार्फत 15 जुलै रोजी जाहिरात प्रसिद्ध होईल. बघा अजून याचं कन्फर्म झालेलं नाही आहे की TCS किंवा IBPS कोण एक्झाम जे आहे ते घेणार आहेत आणि याची जे 15 जुलैला याची जे डिटेल नोटिफिकेशन आहे ते त्याच्या संकेतस्थळावर येणार आहे. जशी याची डिटेल नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येणार तसा मी तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे. आता बघा जाहिरात यायला खूप दिवस बाकी राहिलेले नाही आहे. तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहात तुम्ही आतापासूनच बघून घ्या आणि त्या पदाचा अभ्यास करायला सुरुवात करा, जेणेकरून बघा तुमच्याकडे टाइम खूप कमी आहे आणि एक्झामची जे भरतीची जे डेट आहे ते खूप लवकर जवळ येत आहे. 15 जुलै जर बघितले आपण तर काही जास्त दूर राहिलेली नाही आहे. आणि तुम्हाला जर का या भरतीची संपूर्ण जे पेपर आहेत ते पाहिजे असतील तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला Telegram चॅनलवरती प्रोव्हाइड करेल. तुम्ही जर का माझ्या Telegram चॅनलवरती जॉईन झाले नसाल तर बघा त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता सर्वात खाली जर बघितलं आपण तर बघा राज्य संवर्ग भरती ज्यामध्ये जर बघितलं आपण पदाचे नाव अग्निशमन सेवा, यामध्ये टोटल जे आहे 409 जागा रिक्त आहेत आणि ही जी एक्झाम भरती आहे ती MPSC मार्फत होणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. तर बघा अशा प्रकारे जर बघितलं आपण नगर परिषद सोबत तुम्हाला इतर अन्य जे विभाग आहे त्यामध्ये रिक्त पदांची संख्या आपल्यापर्यंत मिळालेली आहे, ती तुम्हाला मी सांगितलेली आहे.
आता बघा, प्रत्येक भरतीची अपडेट मी माझ्या चॅनलवरती देत राहतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही कोणत्या भरतीची वाट पाहतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला त्याच्या भरतीबद्दलची संपूर्ण माहिती माझ्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला देणार आहे. तर या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.